शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे, कारण बहुप्रतीक्षित राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा काल शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. तर बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा होती, तर ही प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. काल बीड जिल्ह्यातील परळी येथे कृषी महोत्सवाच्या दरम्यान पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात हे 2000 रुपयांचा जो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे. यावेळी एका विशेष कार्यक्रमात कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी देशाचे केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांच्या खात्यात हा चौथा हप्ता जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. तर जवळपास 91 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यात 1888 कोटी रुपयांचा हा जो काही चौथा हप्ता होता तो जमा करण्यात आलेला आहे. उशिरा रात्रीपर्यंत या ठिकाणी शेतकरी बांधवांना मेसेज, जे पैसे जमा झाल्याचे मेसेज त्यांच्या मोबाईलमध्ये आलेले आहेत किंवा पैसे जमा झालेले आहेत, परंतु अजूनही मोठ्या संख्येवर असे शेतकरी बांधव आहेत ज्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाही. तर त्यांनी काळजी करू नका, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता हा आज सुद्धा जमा केला जाईल. तर ज्या शेतकरी बांधवांना काल पैसे जमा झालेले नाहीत, बरेच जण या ठिकाणी कॉमेंट करून विचारतात की आमचे जमा झालेले नाही, आमचे पैसे आलेले नाही, तर त्यांनी काळजी करू नका. आज दिवसभरात रात्री उशिरापर्यंत सुद्धा हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. जर तुम्हाला मागील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला नक्कीच हा हप्ता मिळणार आहे, काळजी करू नका. आज रात्रीपर्यंत किंवा उशिरा उद्यापर्यंत सुद्धा हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊ शकतो. तसेच ज्या शेतकरी बांधवांना आता यापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे कोणतेही हप्ते मिळालेले नव्हते तर त्यांनी काळजी करू नका. त्यांना पण या ठिकाणी जर PM किसान सन्मान निधी योजनेचा मागील हप्ता मिळाला असेल तर हा हप्ता सुद्धा मिळू शकतो आणि उर्वरित जे हप्ते होते ते सुद्धा मिळू शकतात. त्यामुळे काळजी करू नका. जी हप्ता वितरणाची प्रक्रिया आहे ती आणखीन 1 ते 2 दिवस आणखी सुरू राहणार आहे. त्यामुळे या 1 ते 2 दिवसात सुद्धा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे माझा हप्ता आला नाही, माझे पैसे जमा झाले नाही हे म्हणून काळजी करू नका, पैसे नक्कीच तुमच्या खात्यात जमा होतील. कारण यापूर्वी कसं झालेलं होतं की यावेळी जेव्हा जेव्हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्ता वितरणाची कारवाई करण्यात आलेली होती तर त्याच दिवशी रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पैसे जमा झालेले होते. परंतु यावेळेस मात्र पहिल्या दिवशी काहीच लोकांना, काही शेतकरी बांधवांना पैसे जमा झाले, परंतु मोठ्या संख्येने असे शेतकरी बांधव आहेत ज्यांना या ठिकाणी पैसे जमा झालेले नाहीत. पहिल्यांदाच या हप्त्याच्या वितरणाच्या वेळेस जो हप्ता जमा व्हायला या ठिकाणी उशीर होत आहे, परंतु काळजी करू नका, लवकरच हा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर तुमच्या खात्यात हा हप्ता जमा झाला आहे की नाही कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.